रामकृष्ण हरी. अध्याय सहावा, आत्मसंयमन योग. आजच्या अध्यायात माऊली आत्मसंयम कसा करावा त्याबाबत सांगतात. अध्यायाच्या प्रारंभी माऊली मराठी भाषेचं महत्त्व विषेद करतात. मराठी भाषा किती समृद्ध आहे, किती महान आहे हे सांगत असताना माऊली एक उदाहरण देतात. माझ्या मराठीला आणि अमृताला आजूबाजूला ठेवलं ना तर माझी मराठी एवढी समृद्ध आहे की पैज लावून अमृताला हरवेल, एवढं मराठीचं कौतुक माऊली ज्ञानोबाराय या अध्यायाच्या प्रारंभी करतात. याचबरोबर माऊली या अध्यायात योगी कोण, संन्याशी कोण हेही सांगतात. योगी कोणाला म्हणावं, संन्याशी कोणाला म्हणावं, योगी पुरुषाची लक्षणे काय, इथे माऊली विषेध करतात. आपल्याला देवाची प्राप्ती करायची असेल ना तर अगोदर अभ्यास करावा लागतो. अभ्यासाने वैराग्य प्राप्त होतं, वैराग्याने मन आवरता येतं आणि मन आवरलं की ध्यानाची प्राप्ती होते. ध्यान लावलं की देव आपल्या जवळच असतो. मग ध्यान कसं लावावं, कुठं लावावं, ध्यानाचं आसन काय, ध्यानाचं स्थान काय हे सांगत असताना देवाचं ध्यान कोण्या ठिकाणी करावं हेही माऊली या अध्यायात सांगतात. मग हे ध्यान करत असताना आपल्या आतील देवाला आपणच शोधावं, आपणच पाहावं आणि त्याच्या स्वरूपाचे एक व्हावं. मग आतील देवाला पाहण्यासाठी माऊली सांगतात तुम्हाला षटचक्र भेदन करावं लागेल. मग हे षटचक्र भेदन म्हणजे तरी काय, षटचक्र भेदन करावं तरी कसं, यासाठी माऊली पुन्हा सांगतात की तुम्ही तुमच्या शरीरातील अधोमुख होऊन बसलेली कुंडलिनी तिला जागृत करा. ही कुंडलिनी शक्तिरूपाने आणि वायुरूपाने वरच्या दिशेने जात असते, पण हिला जागं करणं गरजेचं आहे बरं का. मग ही कुंडलिनी आहे तरी काय, ही कुंडलिनी म्हणजेच माया होय. या मायेला जागं करणं, जे ज्यावेळेस निद्रेत असते त्यावेळेस ती खाली तोंड करून झोपलेली असते आणि ही जी अज्ञान अवस्थेत असते त्यावेळेस जगाला प्रसवते. हिला ज्ञान अवस्थेत आणण्यासाठी ध्यानाची गरज आहे आणि मग ध्यान लावून आपण तिला जागा करावं आणि वरच्या दिशेने तिचा प्रवास सुरू करावा. खरं म्हणजे ही कुंडली मूलाधार चक्राच्या ठिकाणी असते, निद्रा अवस्थेत असते. मूलाधार चक्र हे आपल्या शरीरामध्ये गुदस्थानाच्या ठिकाणी आहे. त्या मूलाधार चक्राची देवता गणेश आहे. दुसरं चक्र स्वाधिष्ठान चक्र हे लिंगस्थानी आहे, त्याची देवता ब्रह्मा आहे. तिसरं चक्र मणिपूर स्थान हे नाभिस्थानी आहे, त्याची देवता विष्णू आहे.
चौथं चक्र अनाहत चक्र ही हृदयस्थानी आहे, त्याची देवता महेश आहे. पाचवं चक्र विशुद्ध चक्र हे कंठस्थानी आहे, त्याची देवता जीवात्मा आहे. सहावे चक्र आज्ञाचक्र आहे, ते भूमध्य म्हणजे दोन भुवयेच्या मध्ये असणारा त्याचं स्थान आहे, त्याची देवता आत्मा आहे. आणि सातवं चक्र म्हणजे सहस्त्रदल, तो असणारा भुवयेच्या वर असणारा भ्रमर गुंफेमध्ये त्या परमात्म्याचा वास असतो. तिथपर्यंतचा प्रवास आपल्याला करायचा आहे. आणि हा प्रवास करण्यासाठी त्या अधोमुख झालेल्या कुंडलीला जागं करून ज्ञानाच्या आणि ध्यानाच्या बळावर आपल्याला तो प्रवास करायचा आहे. यासाठीच तर आत्मसंयमन महत्त्वाचं आहे. यासाठी नाथबाबांनी सुंदर अभंग दिला. नाथांच्या घरची उलटी खून, पाण्याला मोठी लागली तहान, आत घागर बाहेर पाणी, पाण्याशी पाणी आले मिळून, आजिम्या नवल देखिले, वळचणीचे पाणी आड्यासी गेले. अर्थात हा उलटा प्रवास आहे, पण हा उलटा प्रवास जीवनाला सुख देणार आहे. हाच तर प्रवास आपल्याला करायचा आहे. यातूनच आपल्याला देहीच विदेही होता येतं, यातूनच आपल्याला मी अहम ब्रह्मास्मी या स्थितीपर्यंत पोहोचता येतं. मी ब्रह्म आहे या स्थितीला पोहोचवण्यासाठीच हा आत्मसंयमन योग महत्त्वाचा विषय माऊली या अध्यायात सांगतात. चला तर माऊलीने आपण सुद्धा या षटचक्राचं भेदन करून कुंडलिनीला जागृत करून त्या भ्रमर गुंफ्यातील परमात्म्याशी आपल्या आत्म्याचं मिलन करूया आणि आपला आत्माच परमात्मामय करून टाकूया. यासाठीच तर माऊलीने या अध्यायाची निर्मिती केली. चला माऊलींनो, आपणही त्या भगवंताच्या स्वस्वरूपाला मिसळूया आणि भगवंताशी एकरूप होऊया. रामकृष्ण हरी.